निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत का पडद्यामागची भूमिका घेणार आहेत, अं, जनतेला नक्की ते अं, जाणून घ्यायचं त्याच्याबद्दल.
राजाभाऊ शेजारी, त्यांना विचारा ना.
काय राजूभाऊ, काय सांगता?
जय महाराष्ट्र. अजून निवडणुकांना भरपूर वेळ आहे आणि या सगळ्या निवडणुकांची समीकरणं ही आघाड्या, युत्या, जो काय वरिष्ठ पातळीचा पक्षाचा निर्णय होईल त्याच्यानंतर स्थानिक पातळीला जर अधिकार दिले तर स्थानिक सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी लोकभावनेचा आदर करून जे काही निर्णय होतील ते त्या त्या वेळेला तुम्हाला कळवले जातील.
तुमची काय भूमिका आहे तुमची?
म्हणजे राऊत साहेब उद्या येत आहेत, मंचर नगरपालिकेची चर्चा होती.
माझी भूमिका काय, या ठिकाणी मंचरचा नगराध्यक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच होईल हे आज मी तुम्हाला ठामपणाने सांगतो.
तुम्हाला जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर मिळाली आरक्षण आल्यानंतर तर तुमची तयारी राहील?
पक्षानं जर संधी दिली तर निश्चित तयारी राहील.
आणि तशी संधी डावलली तर तुम्ही उमेदवाराचा प्रचार करणार का?
संधी डावली तर पक्ष, जो उमेदवार असेल पक्षाचा त्याचं काम करणार.